आता शत्रूला मारल्याच्या नंतर त्या शत्रूची लेकर बायका कुठं वाऱ्यावरच पडणार आहेत ना. मग आपल्याकडून होणार ते काय पाप आहे. मग पुराण हा मित्रासारखा उपदेश करतो. मित्र म्हणतो काका मित्राला, घे थोडीशी, घे थोडीशी. कळत आहे ना बोलणं? अय कळत आहे ना? मान हलवान मग का तिकडे येऊ? हा, मित्र म्हणतो मित्राला, घे थोडीशी. मित्र म्हणतो, हे बघ बाबा, गेल्या बारीस तुझ्या नादान पेलतो, पण बायकोनं लय कोंबे दिले, लय दणकीलं म्हणला, आज नाही पेणार आपण. बायको, माझ्या बायकोचा स्वभाव लय गरम आहे, तुझी वहिनी लय कडक आहे, तू काय कर, मला काय फोर्स करू नको. हे म्हणला बायको, अरे वहिनीला मी सांगतो, मी घरापर्यंत येतो तुला सोडायला. महापटी आज तू घेतलंच पाहिजे, घे थोडीशी, वहिनीला मी सांगतो. आता थोडीशी घे म्हणल्यावर थोडी घेईन का ते? घेईन का थोडी? फुकटचं खाय स्वस्त मग काय? फुकटचं खाणार बघा, एखादा तंबाखू पुडी खाणारा माणूस बघा, दुसऱ्याची असली की ते अर्धीच पुडी विचवते. खरं का नाही? एक टायमाची खातय आणि दुसऱ्या टायमाची अशी मागं टाकते. खरं आहे का नाही? फुकटचं खाय आणि स्वस्त माग काय. हा, फुल झाला गडी आणि पुन्हा असा डोलाय लागला. मित्रांना असा खांद्यावर घेतला, वहिनी उघडा दार, हाका मारली, हाका मारली वहिनी. आता वहिनी दार उघडलं, पेल्याला बघितलं आणि पेल्याला बघितल्यावर बाया बोलत्यात मला, बाळू काका ह्या बाया आहेत का नाही? लक्ष्मी बी आहेत, आंबा बी आहेत, कालिका बी आहेत, चंद्रिका बी आहेत आणि सप्तशृंगी बी आहेत. बघा तुम्ही सारवायच्या वक्ताला ते अशा ना अशा ना अशा करतात का नाही? सप्तशृंगीच. मग माझा सांगण्याचा मुद्दा आहे, हिचं त्यावेळेस कालिका अवतार झाला. आलात का? आता ते पुढचं तुम्ही म्हणा. मग आता मित्रानं तर काय केलं, वचन घेतलं होतं, मी सांगतो. मग मित्राला डवचीला, मित्र म्हणला, वहिनी मी ह्याला दोनदा म्हणलो हो, घेऊ नको, तुला पचत नाही, वहिनी तुला मारील. ह्यो म्हणला, मी काय वहिनीला भेटो काय? आता मला सांगा, वहिनीनं काय केलं असेल बरं? भाऊजी म्हणे तुम्ही आता घरी जा, ह्याची करते मी भिंगरी. विडाला विडाला.